नमस्कार, मी स्वाती धुमाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या एस डी किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत कस्टर्ड पावडरपासून हलवा कसा बनवायचा ते. हे घरीच बनवलेली कस्टर्ड पावडर आहे आणि त्याच्यापासून हा आपण बॉम्बे कराची हलवा हा बनवलेला आहे. तर ही पावडर कशी बनवायची याचा व्हिडिओ मी ह्याच्या अगोदर अपलोड केलेला आहे. फ्रूट कस्टर्ड व्हिडिओमध्ये आहे कस्टर्ड पावडर कशी बनवायची, त्याची मी लिंक आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली देते, ती बघून तुम्ही कस्टर्ड पावडर बनवून हा हलवा बनवू शकता. टेस्टला पण खूप सुंदर असा होतो हा हलवा. चला तर मग आता सुरुवात करूया आपण हा हलवा बनवायला. पण त्या अगोदर आपल्या चॅनेलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. चला तर मग आपण सुरुवात करूया आपण ह्या कस्टर्ड पावडरच्या हलव्याला. तर ह्याच्यासाठी साहित्य लागणार आहे. इथं मी एक कप कस्टर्ड पावडर घेतलेली आहे, व्हॅनिला कस्टर्ड पावडर आहे ही. त्याच्यानंतर मी इथं तूप घेतलेलं आहे, एक चार टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. त्यानंतर इथं दोन कप साखर घेतली आणि चार कप पाणी घेतलेलं आहे. आणि इथं बारीक चॉप करून काजूचे तुकडे, पिस्त्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि वेलची पूड घेतलेली आहे. पहिल्यांदा काय करायचं, पहिल्यांदा बाउलमध्ये कस्टर्ड पावडर टाकून घ्यायची. एक कप पावडर घेतलेली आहे मी कस्टर्ड पावडर. हे प्रमाण तुम्ही वाटीनं सुद्धा घेऊ शकता, कप जर नसेल तर एक वाटी कस्टर्ड पावडर घ्यायची आणि त्याच्यामध्ये दोन कप साखर टाकून घ्यायची. त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. पाण्याचं प्रमाण आपण चार कप घेतलेलं आहे, इथे तुम्ही चार वाट्या पाणी टाकू शकता. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या त्याच्या. पावडर साखर सगळी व्यवस्थित मिसळून घ्यायची व्यवस्थित पाण्यात. त्यानंतर काय करायचं, कढईमध्ये हे मिश्रण आपण टाकून घ्यायचं.
मिश्रण टाकल्यावर गॅसची फ्लेम फुलच ठेवायची. एक पाच मिनटं तरी गॅस मोठाच ठेवायचा आणि हे मिश्रण चांगलं हलवत राहायचं एक पाच मिनटं तरी, जरा घट्ट येईपर्यंत गॅस फुलच ठेवायचा. साधारण एक पाच मिनटं लागतात थोडंसं मिश्रण घट्ट व्हायला. हलवत राहायचं मात्र सारखं, खाली लागून द्यायचं नाही अजिबात. अशा पद्धतीने एक पाच मिनिटांनी आपलं मिश्रण असं होतं. त्यानंतर मग गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आणि बारीक फ्लेमवरच असं हलवत राहायचं. हा हलवा बनवायला साधारण आपल्याला एक पंचवीस मिनटं तरी लागतात. बारीक गॅसवरच हलवत राहायचं. आणि मग त्याच्यामध्ये काय करायचं, पहिल्यांदा एक टेबलस्पूनच तूप टाकायचं. आपण चार टेबलस्पून तूप घेतलेलं आहे, पण पहिल्यांदा एकच टेबलस्पून टाकून घ्यायचं, एकदम नाही टाकायचं तूप. एक चार बॅच करायच्या, चार चार वेळा टाकायचं ते. पहिल्यांदा आपण टाकून घेतोय एक टेबलस्पून. आणि हे तूप व्यवस्थित सगळ्या मिश्रणमध्ये एकजीव करून घ्यायचं. गॅस बारीकच ठेवायचा. तूप पूर्ण मिसळून द्यायचं ह्या मिश्रणमध्ये. चांगलं व्यवस्थित हलवत राहायचं. अशा पद्धतीने आपण आता दुसऱ्यांदा टाकायचं परत एक टेबलस्पून तूप. पहिलं आपण तूप टाकलेलं पूर्ण मिक्स झालेलं आहे त्या मिश्रणमध्ये. आता आपण दुसऱ्यांदा टाकतोय, एक टेबलस्पूनच टाकून घ्यायचं. असं एकूण आपण चार टेबलस्पून घेतलेत. आपण आता दोन वेळा टाकून झालेलं आहे. आता आता हे पण व्यवस्थित त्याच्यात मिक्स करून घ्यायचं. पूर्ण मिश्रणमध्ये पहिलं तूप आपलं टाकलेलं मिक्स झालं की मग तिसऱ्यांदा आपण तूप तूप टाकून घ्यायचं त्याच्यात. हे आपलं मिक्सर व्यवस्थित झालेलं आहे तूप.
आता आपण तिसऱ्यांदा टाकून घेतोय. गॅसची फ्लेम मात्र लोच ठेवायची, फुल करायचं नाही अजिबात गॅस. बारीक गॅसवरच मिश्रण व्यवस्थित करून घ्यायचं आहे आपल्याला हे. आता हे आपलं तिसऱ्यांदा आपण तूप टाकून घेतोय. आता हे पण आपण चांगलं व्यवस्थित त्या मिश्रणमध्ये तूप मिक्स करून घेणार आहे. हलवत मात्र न कंटिन्यूस हलवत राहायचं आहे हे मिश्रण आणि बारीक गॅसवरच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही, बारीकच गॅसवर व्यवस्थित हलवत राहायचं सारखं. अशा पद्धतीने आपलं हे पण तूप ह्याच्यामध्ये मिक्स झालेलं आहे. आता आपण लास्टचा एक टेबलस्पून तूप ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत. असं आपण एक चार टेबलस्पून ह्याच्यामध्ये आपण तूप घातलेलं आहे. आता हे पण व्यवस्थित ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर हे पण तूप आपलं मिश्रणमध्ये मिक्स झालेलं आहे. एक वीस ते पंचवीस मिनटं लागतातच हा हलवा होण्यासाठी. मग ह्याच्यामध्ये आपण आता बारीक केलेले काजू, बदाम, पिस्ते हे टाकून घ्यायचं. त्याचप्रमाणे वेलची पूडसुद्धा टाकून घ्यायची. थोडेसे पिस्ते काजू ठेवायचे थोडेसे आपल्याला टीनमध्ये टाकण्यासाठी. अशा पद्धतीने हे ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं चांगलं. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही कलरसुद्धा टाकू शकता. मी इथं फूड कलर टाकणार आहे ह्याच्यामध्ये, थोडासा रेड कलर. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तुमच्या पसंतीनं लाल, हिरवा कोणताही तुम्ही कलर ह्याच्यामध्ये टाकू शकता. मी इथं रेड फूड कलर टाकते, थोडासाच टाकून घ्यायचा.
अगदी चिमूटभर मी टाकलेला आहे आणि मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं. हे मिश्रण तोपर्यंत हलवायचं जोपर्यंत आपण जे तूप टाकलेलं आहे ते बाहेर येत नाही ह्या मिश्रणातनं, तोपर्यंत हे मिश्रण आपल्याला हलवत राहायचं आहे. थोडंसं आता मिश्रणसुद्धा घट्ट व्हायला लागलेलं आहे आणि थोडंसं थोडं तूपसुद्धा आता सुटायला लागलेलं आहे या मिश्रणातून. मिश्रण कढईलासुद्धा खाली आता चिटकत नाही आणि तूपसुद्धा आता आपलं सुटायला लागले अशा पद्धतीनं. आता हे आपलं मिश्रण तयार होत आलेलं आहे. तूप पण आपण टाकलेलं आता हे बाहेर सुटायला लागलेलं आहे या मिश्रणातनं आणि मिश्रणसुद्धा आता कढईला खाली चिटकत नाही, कढईपासून आता हे वेगळं व्हायला लागले. ह्या स्टेजला आपण आता गॅस बंद करायचा, कारण आता आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे हलव्यासाठी. ठीक आहे, तूपसुद्धा आता आपलं हे सुटायला लागलेलं आहे ह्या मिश्रणातनं, त्यामुळे आता गॅस बंद करायचा आणि एक टीन घ्यायचा आणि त्याला तूप लावून घ्यायचं असं सगळीकडनं आणि त्याच्यामध्ये थोडेसे काजू पिस्त्याचे तुकडे खाली तळाला टाकून घ्यायचे आणि हे मिश्रण टीनमध्ये काढून घ्यायचं सगळं. इथं मी काचेचा टीन वापरला आहे, तुम्ही ॲल्युमिनियमचा सुद्धा वापरू शकता. फक्त त्याला ग्रीस करायचं महत्त्वाचं, तूप लावून व्यवस्थित तूप लावायचं सगळ्या बाजूने आणि मग मिश्रण काढायचं त्या टीनमध्ये. आणि हे मिश्रण साधारण एक एक ते दोन तास सेट व्हायला ठेवायचं. फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल, बाहेर ठेवलं तरी ते सेट होतं. फ्रीजरमध्ये वर ठेवायचं नाही, फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालतं. एक ते दोन तासमध्ये हे सेट होतं व्यवस्थित. अशा पद्धतीने हे आपलं मिश्रण सेट झालेलं आहे आणि हे असं व्यवस्थित सेट होऊन मोल्डमधून बाहेर काढायचं आणि त्याचे आपल्या आवडीनुसार त्याचे काप करून घ्यायचे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याचे लहान मोठे काप करू शकता. अशा पद्धतीने हे हलवा आपला तयार झालेला आहे. ह्याचे मी काप करून दाखवते तुम्हाला.
सेट मात्र व्यवस्थित होऊ द्या, त्याला एक ते दोन तास सेट होऊन द्यायचं, म्हणजे त्याचे व्यवस्थित काप निघतात. आणि हा एकदम मऊ सॉफ्ट असा होतो हलवा, तुम्ही बघू शकता एकदम मऊ होतो, स्पॉन्जी होतो. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या कस्टर्ड पावडरपासून आपण हा हलवा बनवलेला आहे. तुम्हाला हा हलवा कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि तुमचा हलवा कसा झाला हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.